लोकदर्पण मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत. डिंभे धरण पाणलोट क्षेत्रात पडत असलेल्या जोरदार पावसाने घोड नदीला मोठा महापूर आल्याने पिंपरखेड येथे पाण्याने धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे नदीवरील पिंपरखेड देवगाव बंधारा पाण्याखाली जाऊन वाहतूक बंद करण्यात आली. पुराच्या पाण्याने नदीवरील काही शेतकऱ्यांचे कृषीपंप पाण्यात बुडाले. तसेच पिंपरखेड येथील स्मशानभूमी, दशक्रिया घाट पाण्याखाली जाऊन महादेव मंदिरालाही पाण्याचा वेढा दिला आहे. डिंभे धरणातून 30,000 क्युसेक्स विसर्गात वाढ करून 12:30 वाजता 34,000 क्युसेक्स करण्यात आला व वडद धरणातून मीना नदीतील 10,000 क्युसेक्स असे 44,000 क्युसेक पाणी घोड नदीला सोडण्यात आले. त्यामुळे शिरूर तालुक्यात पाण्याने धोक्याची पातळी ओलांडली. घोडनदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने पिंपरखेड देवगाव दरम्यान असलेल्या घोडनदीवरील बंधारा पाण्याखाली गेल्याने या बंधाऱ्यावरील वाहतूक बंद करण्यात आल्याचे पिंपरखेडचे पोलीस पाटील सर्जेराव बोऱ्हाडे यांनी सांगितले. यावर्षीचा हा मोठा महापूर आला असून महापूर पाहण्यासाठी शेतकरी व नागरिकांनी नदीकाठी गर्दी केली होती. चांडोह लाखणगाव पूल पाण्याखाली गेल्याने बेल्हे जेजुरी राज्यमार्गावरील वाहतूक ठप्प झाली. 6 वर्षांनंतर घोड नदीला आलेला हा मोठा महापूर असून शिरूर तालुक्यातील घोडनदीकाठच्या गावामध्ये तसेच नदीकाठच्या परिसरात पूर परिस्थिती निर्माण झाली. नदीच्या पाण्याने धोक्याची पातळी ओलांडल्याने काही शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरले होते. पिंपरखेड येथील स्मशानभूमी, दशक्रिया घाट पाण्याखाली जाऊन महादेव मंदिरालाही रविवारी दुपारी पाण्याने वेढा दिला. तसेच घोडनदीवरील कोल्हापूर पद्धतीचे बंधारे महापुरामुळे पाण्याखाली गेल्याने पूरपरिस्थिती पाहायला मिळाली.